नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज हिरव्या टमाट्याची chutney बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. ह्या काही टमाटे किती मस्त भारी आलेत बघा, आणि लय रोग पडत होता पण आता चांगले टमाटे लागलेत. आता आपल्याला हिरव्या टमाट्याची chutney बनवायची. आपण पिकलेल्या तर कधी बी खातो, पण आता आज आपल्याला हिरव्या टमाट्याची chutney बनवून दाखवते मी तुम्हाला. हे झाले बघा आपले आता टमाटे तोडून. टमाट्याची chutney करण्यासाठी टमाटे, कांदा, chutney, मीठ, हळद, मोहरी, जिरे, शेंगदाणे, लसूण, तेल एवढं साहित्य घेतले. आता शेंगदाणा भाजायसाठी तवा चुलीवर ठेवून घेते. कच्चं शेंगदाणा घेतल्यात बघा भाजायला, ते थोडं आंबळ उंबळ भाजले, लय बी नाही कडक करायचं शेंगदाणा. हे का आता शेंगा संपल्यात. हे का इकाचं शेंगदाणा, हे का कसलं शेंगदाणा तर आता पाणी मारलेलं, आता हे भाजलं तर एकदम बारीक होणार बघा शेंगदाणा. त्याला तेल उतरत नाही काय नाही ह्या शेंगदाण्याला. आता घरचं ते घरचंच असतं. एकाचा शेंगदाणा कवाच बिन पाण्याचा भेटत नाही, पाणीच मारलेलं शेंगदाणा असतं. आता शेंगदाणा भाजलं चांगलं आंबळ उंबळ काढून घेते, लय कडक नाही करायचं शेंगदाणा आपल्याला. आता शेंगदाणा कुटून घेते. आता आपल्याला जाडसर शेंगदाणा कुटायचे, लय बारीक नाही करायचं शेंगदाणा. जरा शेंगदाणा आपल्याला मोठं मोठं कुटून घ्यायचे बघा. मोठं कुठलं म्हणजे दाताखाली शेंगदाण्याचं कण आलं ना जरा खमंग लागते बघा chutney. तुम्ही कधी आता पिकलेल्या टमाट्याची chutney करून खाल्ली असेल ना, आता पिकलेल्या टमाट्याची आपण करतोच, पण कधीतरी हिरव्या टमाट्याची पण करून खा बघा, कशी चव येते बघा. बघा तुम्ही हिरव्या टमाट्याच्या चटणीला सुद्धा भारी चव येते. ह्या काय असं कुठल्यात बघा शेंगदाणा, त्या आता घेते काढून. आता लसूण सोलून मोडून घेते बघा लगेच, म्हणजे आपल्याला फोडणीत टाकायचा लसूण. पाच सहा पाकळ्या घेते.
आता कांदा कापून घेते. दोन कांदा घेतल्यात बघा. टमाट्याच्या चटणीला कांदा टाकावाच लागतो बघा, कांद्याशिवाय chutney खमंग लागत नाही. त्यासाठी हो का दोन कांदा घेतल्यात आहे. टमाटे दोन तीनच घेतल्यात, पण कांदा बी दोन घेतल्यात. आता कांदा कापायचा झाला, काढून घेते. आता टमाटे धुवून घेते जरा. आता घरच्या झाडाचे तोडलेले पण धुते जरा. बारीकच टाक कापायचे आपल्याला टमाटर बी कांद्यासारखंच, म्हणजे विरघळतं तेव्हा. हिरव्या टमाट्याची chutney जेव्हा खास लागते बघा त्या टमाट्यापेक्षा. पिकलेल्या टमाट्याची chutney एवढी चांगली लागत नाही हिरव्या टमाट्यासारखी. हिरव्या टमाट्याची chutney कधी बी तुम्ही करून खाऊन बघा एखाद्या वेळेस, लय छान लागते.
आता टमाटर कापून झाले,
काढून घेते आता.
आता चुलीवर तवा ठेवून घेते. तर तव्यात तेल टाकून घेते.
आता तेल तापलंय, तेलात मोहरी टाकून घेते.
अशी तडतड उडली पाहिजे मोहरी, म्हणजे कडू लागत नाही. आता ह्याच्यातच जिरं टाकून घेते. आता ह्याच्यात कांदा टाकून घेते लगेच. आता ह्याच्यातच लसूण टाकून घेते लगेच, म्हणजे सगळं संगत भाजून. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा आपल्याला, म्हणजे लय असं करपून बी नाही द्यायचा, मध्यमच भाजायचा, म्हणजे टमाटर टाकायचे त्याच्यात. आता कांदा भाजलाय, टमाटर टाकून घेते त्याच्यात. आता टमाटर चांगलं खालवर करून मस्त भाजून घ्यायचं बघा चांगला. आता ह्याला चवीपुरतं मीठ टाकून घेते, म्हणजे मिठाचं पाणी सुटतं ह्याला, म्हणजे टमाटर विरघळतंय लगेच. थोडा हलवून झाकून ठेवते ह्याला.
आता झाकणी काढून जरा बघते कसं झालंय ते, हलवते जरा थोडं.
सुटलंय पाणी जरा आता कमी झालंय, एक बार अजून हलवून झाकून ठेवते. आता शिजलंय का कसं बघते. बघा मस्त भारी शिजलंय बघा आता. कांदा बी चांगला भाजलाय, टमाटा बी शिजलंय चांगलं, बघा भारी झालं.
हे का आता असं रगडून चांगलं घेते बघा टमाटर, म्हणजे ह्याचा आंबूसपणा जळतो. पाणी सुटलं म्हणजे बरोबर आटतं ह्याला आंबूस. आता थोडी हळद टाकून घेते, थोडं हलवून घेते ह्याला. आता chutney टाकते, आता एक चमचा टाकते chutney आणि शेंगदाण्याचा कूट पण टाकून घेते आता लगेच. आता सगळं मस्त मिक्स करून घेते. आता टमाट्याची chutney तयार झाली, आता काढून घेते.